Sangli Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीत सुरू असलेलं शीतयुद्ध अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. ठाकरे गटाच्या वतीने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेले काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी आज अखेर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून सांगली लोकसभा लढण्याचा निर्धार पक्का केलाय. त्यामुळे सांगलीत काँग्रेसला जोरदार धक्का बसला असून दुसरीकडे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची अडचण करण्याचा विशाल पाटील यांनी प्रयत्न केलाय. तर महाविकास आघाडीत देखील बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही दिवसांपासून सांगली लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. सांगलीची जागा महाविकास आघाडीने अधिकृतरित्या शिवसेना ठाकरे गटाला सोडली, मात्र यामुळे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी नाराजी व्यक्त केली होती. विश्वजित कदम यांनी तर पत्रकार परिषद घेऊन ठाकरे गटाने उमेदवारी मागे घ्यावी व काँग्रेसच्या वरिष्ठांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी देखील केली. पण त्यानंतर काहीही निर्णय न झाल्याने अखेर नाराज झालेले विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सांगलीतील काँग्रेस नेते नागपूरकडे रवाना झाल्यानंतर विशाल पाटलांनी निवडणूक कार्यालय गाठले आणि उमेदवारी दाखल केली. तर उद्या काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दाखल केली जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. असे झाले तर महाविकास आघाडीत तिढा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उद्या सकाळी सांगली नगरीचे आराध्य दैवत गणपतीचे दर्शन घेऊन विशाल पाटील हे रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करत दुसरा अर्ज दाखल करणार अशी देखील माहिती मिळत आहे. दरम्यान काँग्रेसकडून सांगली लोकसभा मतदारसंघासाठी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची आग्रही मागणी होती. विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं याआधी दिसून आले. विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी असे पत्र अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या रक्ताने पत्र वरिष्ठांना दिले होते.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.